लोकसभा उमेदवारीवरून खैरे आणि अंबादास दानवेंमध्ये तूतू मयमय सुरू आहे. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचा उद्धव ठाकरेंनी आढावा घेतला. मातोश्रीवर संभाजीनगरच्या पदाधिकाऱ्यांसोबत संवादही साधलाय. बैठकीत आलेल्या पदाधिकाऱ्यांना लोकसभेचा उमेदवार कोण हवा, खैरे की दानवे, याबद्दल उद्धव ठाकरेंनी वैयक्तिक विचारणा केल्याचीही माहिती आहे. लोकसभा उमेदवार म्हणून बहुतांश पदाधिकाऱ्यांना आणि त्यांचा कल खैरेंच्या नावावर आहे. उद्धव ठाकरे आता काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी वेदांत नेब आता आपल्यासोबत आहेत. वेदांत, कलगीतुरा सुरू आहे ठाकरे गटातच खैरे आणि दानवेंमध्ये आणि त्यात उद्धव ठाकरे सुद्धा स्वतः जातीने यात लक्ष घालतायत.
हो सौरभ, मावळ असेल आणि त्यानंतर संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचा आढावा काल उद्धव ठाकरे यांनी घेतलेला आणि यामध्ये जी बैठक संभाजीनगरच्या पदाधिकाऱ्यांशी बोलवली होती त्यामध्ये chandrakant khaire त्यासोबतच Ambadas Danve हे उपस्थित नव्हते. त्यांच्या अनुपस्थितीत पदाधिकाऱ्यांचं म्हणणं नेमकं काय आहे हे उद्धव ठाकरेंनी कालच्या बैठकीत जाणून घेतलं. वैयक्तिक पदाधिकाऱ्यांना म्हणजे संभाजीनगरचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांना वैयक्तिक विचारणा केली की आपल्याला उमेदवार म्हणून खैरे योग्य राहतील की Ambadas Danve योग्य राहतील आणि यामध्ये बहुतांश जे पदाधिकारी आहेत, जी सूत्रांची माहिती आहे त्यामध्ये खैरे यांच्या नावाला कल असल्याचं लक्षात येत आहे आणि त्यामुळे तिथली जातीय समीकरणं, मागील लोकसभा निवडणुकीत आपण कुठे कुठे पराभव झाला अशा काही प्रश्न सुद्धा उद्धव ठाकरे यांनी या पदाधिकाऱ्यांना विचारले आहेत. त्यामुळे जरी खैरेंकडे पदाधिकाऱ्यांचा सध्या जरी कल असला तरी नेमका उद्धव ठाकरे उमेदवारी निश्चिती दरम्यान नेमका काय निर्णय घेतात हे आता या बैठकीनंतर पाहावं लागेल. सौरभ.
ठीक आहे वेदांत, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.